देशभरातल्या बँकांना रिझर्व्ह बँकेकडून दिलं जाणारं जे कर्ज आहे त्याला रेपो रेट म्हणतात आणि या रेपो रेटमध्ये RBIने 0.25 बेसिस पॉईंटची कपात केली आहे. बँकांना कमी दरात कर्ज म्हणजे तेच कर्ज पुढे ग्राहकांनाही कमी दराने मिळतं. देशभरात महागाई दर नियंत्रणात आहे आणि GSTचे कमी झालेले दर, त्यात पतधोरण समितीने कमी केलेले रेपो दर यामुळे अर्थव्यवस्थेला आणखी बळकटी मिळणार आहे आणि लोकांची खरेदी करण्याची क्षमताही वाढणार आहे. गृहकर्जाचे हप्ते, कार लोन, बाईक लोन हे सगळेच हप्ते आता कमी होतील आणि पैशांची बचत होईल. कर्जाचे कमी झालेले दर पाहून लोक गृहकर्ज घेतील, वाहनांची खरेदी करतील. परिणामी देशभरातील वाहनांची आणि घरांची विक्री वाढून याचा थेट फायदा सरकारी महसुलासाठी होईल असा RBIचा अंदाज आहे. RBIने रेपो रेट 5.5 टक्क्यांवरून 5.25 टक्क्यांवर आणलं आहे, तर स्टँडिंग डिपॉझिट फॅसिलिटी आणि मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी यातही प्रत्येकी 0.25 बेसिस पॉईंटची कपात केली आहे. हे सगळे उपाय जाहीर केल्यानंतर RBIने 2026 या आर्थिक वर्षासाठी भारताचा सुधारित विकास दर 6.8 टक्क्यांवरून 7.3 टक्क्यांवर नेला आहे. कर्जाचे कमी होणारे दर आणि GST rate cut याचा फायदा भारतीय अर्थव्यवस्थेला होताना दिसतोय असं RBIचं म्हणणं आहे.
अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.